नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सखी सावित्री समिती महाराष्ट्र शासनाने परिपत्रक जाहीर केले होते दिनांक 10 मार्च 2022 रोजी. निर्गमित केलेल्या या शासन परिपत्रकाप्रमाणे सखी सावित्री समिती शाळा स्तरावर गठीत करावयाची आहे. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत आपण जाणून घेऊया. यातील सर्व शाळांमध्ये मुला-मुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि मूलक वातावरण निर्मितीसाठी विविध स्तरावर सखी सावित्री समिती गठन करण्याबाबत हा शासन निर्णय पारित करण्यात आलेला होता आणि या शासन निर्णयाचं शाळा स्तरावर कोणत्या पद्धतीने आपण समिती स्थापन करणार आहोत, ही समिती कशा पद्धतीने आपण स्थापन करणार आहोत याबाबत या शासन परिपत्रकाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. या ठिकाणी आपण स्क्रीनवर बघू शकत आहात, शासन परिपत्रक आपल्यासमोर आहे. राज्यातील सर्व शाळांमध्ये मुलामुलींच्या सुरक्षिततेसाठी व निकोप आणि समतामूलक वातावरण निर्मितीसाठी शासन स्तरावरून विविध स्तरावर सखी सावित्री समितीचे गठन करण्यात येत आहे. या ठिकाणी आपली शाळा स्तरावर जी समिती असणार आहे त्या समितीत या समितीची रचना कशी असणार आहे हे या परिपत्रकाद्वारे आपण समजून घेणार आहोत. एकूण आपल्या शाळेमध्ये 10 सदस्यांची ही समिती आपण स्थापन करणार आहोत. यामध्ये 1 नंबरला आहे शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, हे या समितीचे अध्यक्ष म्हणून असणार आहे. आपण पुढे बघू शकत आहोत. 2 नंबरला त्या शाळेतील महिला शिक्षक प्रतिनिधी असेल ती सदस्य असणार आहे. तिसरा आहे समुपदेशक, हा देखील सदस्य असणार आहे. चौथा आहे वैद्यकीय क्षेत्रातील तज्ज्ञ महिला प्रतिनिधी, ती देखील सदस्य असणार आहे. अंगणवाडी सेविका ही देखील या समितीची सदस्य असणार आहे. गावातील पोलीस पाटील आहे तो देखील या समितीचा सदस्य असणार आहे. 7 नंबरला आहे ग्रामपंचायत सदस्य महिला प्रतिनिधी, ही देखील सदस्य असणार आहे. आणि 8 नंबरला आहे पालक, यामध्ये महिला प्रतिनिधी यांना विशेष या समितीमध्ये भर देण्यात आलेला आहे, ते देखील सदस्य असणार आहे. शाळेतील विद्यार्थिनी प्रतिनिधी 2 विद्यार्थिनी व 2 विद्यार्थी हे देखील सदस्य असणार आहे. आणि शाळेचे मुख्याध्यापक हे सदस्य सचिव असणार आहे. या पद्धतीची आपल्याला शाळेमध्ये सखी सावित्री समिती ही गठीत करून घ्यायची आहे.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.